व्हॉईस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरममध्ये अनिल करंदकर यांचा गौरवशाली सन्मान. पंढरपूर, सातारा प्रतिनिधी, सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर येथे आज संपन्न झालेल्या voice of media V O M international forum पत्रकार अधिवेशनात सातारा जिल्ह्याचे व्हॉईस ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री. अनिल करंदकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. राजस्थानचे राज्यपाल माननीय श्री. हरिभाऊ बागडे यांच्या शुभहस्ते अनिल करंदकर यांना शाल, श्रीफळ व उत्कृष्ट पदाधिकारी पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. पत्रकारिता क्षेत्रातील त्यांचे प्रभावी नेतृत्व, सामाजिक भान तसेच संघटनात्मक कार्यातील योगदानाची दखल घेत हा सन्मान प्रदान करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले. या प्रसंगी विविध राज्यातून जवळपास तीन हजार ते चार हजार पत्रकार बांधव आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा जिल्ह्यांतील पदाधिकारी मोठ्या संख्येने या राज्य अधिवेशनात सहभागी होते. पत्रकार, मीडिया प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. अधिवेशनात पत्रकारितेतील बदलते स्वरूप, डिजिटल युगातील आव्हाने आणि जबाबदार मीडिया यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले. श्री. अनिल करंदकर यांनी सन्मानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत पत्रकार बांधवांच्या हक्कासाठी सातत्याने काम करण्याची ग्वाही दिली. हा माझा सन्मान नसून संपूर्ण सातारा जिल्ह्याचा सन्मान आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द, चिकाटी आणि पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी यापुढेही जोमाने लढीन. काही दिवसातच सातारा जिल्ह्यात व्हॉईस मीडियाचे संपर्क कार्यालय उभे राहील, असेही बोलताना सांगितले. भव्यदिव्य असा कार्यक्रम विठुरायाच्या पंढरपूर नगरात मोठ्या संख्येने राज्य अधिवेशन पार पडत आहे.
अमळनेरचे उमेश काटे सकाळचे पत्रकार आहेत आणि अत्यंत क्रियाशील आपले सरदार म्हणून त्यांचा सन्मान होतो. आपण जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करूया. आई गंगाधर ढवळे आपल्या संघटनेचा बुलंद आवाज आणि.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.